प्रधानमंत्री यांच्या प्रधानमंत्री कार्यकाळाला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या अकरा वर्षात जो कारभार आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला त्यामध्ये प्रामुख्यानं सेवा, सुशासन, गरीब कल्याण हे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून आपल्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे. आणि त्यामुळं हा जो कार्यकाळ आहे अकरा वर्षाचा, हा कार्यकाळ या देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल अशा प्रकारचा हा कार्यकाळ आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. या एकशे चाळीस कोटीपैकी ऐंशी कोटी जनता ही दारिद्र्यरेषेखाली होती. या ऐंशी कोटी जनतेला आपलं जीवन इतरांप्रमाणे सहजरित्या जगता यावं यासाठी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गरीब कल्याणाचा अजेंडा तयार केला. आणि ज्या काही गरिबाच्या कल्याणाच्या योजना आहेत त्या योजना शेवटच्या माणसापर्यंत कशा पोहोचतील यासाठी अंमलबजावणी सुरू केली. त्यामध्ये प्रामुख्यानं पाच किलो धान्य मोफत देणं, आयुष्य भा आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत गरीब कुटुंबाला पाच लाख रुपयाचा आरोग्यासाठी अर्थसहाय्य करणं, शंभर रुपयामध्ये गॅस कनेक्शन देणं, या देशातल्या चाळीस टक्के नागरिकांनी बँकेची पायरी चढली नव्हती, बँकेमध्ये अकाउंट नव्हतं. प्रधानमंत्र्यांनी जनधन अकाउंट नावाची योजना सुरू केली आणि जवळपास चाळीस कोटी नागरिकांनी बँकेमध्ये अकाउंट खोलले. ज्या नागरिकांनी बँकेमध्ये अकाउंट खोलले नाही त्यांच्या घरी जाऊन बँकर्सने अकाउंट खोलले. आणि जसं पूर्वी बँकेमध्ये अकाउंट जर खोलायचं असेल तर पाचशे रुपये डिपॉझिट करावं लागायचे, त्याऐवजी झिरो बॅलन्सवर अकाउंट खोलण्याची योजना आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सुरू केली. चाळीस कोटी जणांनी अकाउंट ओपन केले, त्यापैकी प्रामुख्यानं वीस कोटी महिलांनी यामध्ये अकाउंट ओपन केलं. डीबीटीचा वापर करून सामान्य माणसाच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही यासाठी डीबीटी योजना आणली आणि सरळ ज्या काही सरकारच्या योजनाचा फायदा आहे तो फायदा त्या शेतकऱ्याला त्यांच्या खात्यात मिळाला. आपल्याला माहिती की या देशाचे प्रधानमंत्री राजीव गांधी असताना त्यांनी सांगितलं होतं की मी दिल्लीहून एक रुपया जर पाठवला तर फक्त पंधरा पैसे त्या लाभधारकाला मिळतात. म्हणजे पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचार दिल्लीपासून तर लाभधारकापर्यंत पोहोचला होता. तो आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमुळं तो आता या ठिकाणी नष्ट झालेला आहे. मग प्रधानमंत्री आवास योजना आहे, जलजीवन मिशन, शेतकऱ्याची किसान सन्मान योजना, अशा अनेक योजना आहेत की ज्या योजना या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गरिबासाठी राबवून गरिबाचं जीवन इतरांच्या बरोबरीनं सहजरित्या जगण्यासाठी खऱ्या अर्थानं कारभार या ठिकाणी केलेला आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी या अशा प्रकारच्या अनेक योजना या प्रधानमंत्र्यांनी आपल्या राबवलेल्या आहेत. आपल्याला हे माहिती आहे की आपल्या देशाची अर्थव्यवस्था दोन हजार चौदाच्या अगोदर ही अकराव्या नंबरवर होती, पण आत्ता जी काही आकडेवारी आली त्यामधून आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जवळपास चौथ्या क्रमांकाकडे वाटचाल करते. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. गेल्या अकरा वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या संकल्पनेनुसार या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे. आपलं हे माहिती की आताच पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या देशातल्या अमानुष नागरिकांवर हल्ला केला, परंतु जो जो हल्ला केला त्या हल्ल्याला उत्तर म्हणून आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांच्या घरात घुसून त्या अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचं काम जर कोणा केलं असेल तर आपल्या देशाचे सैनिक आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वात केलेलं आहे. आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या कार्यकाळात राम मंदिराची निर्मिती, काशी विश्वनाथ कॉरिडॉर.